याच्यातल्या ओढण्या काय झाला रे गळ? एक ओढणी नाही दिसत. चला पटापट या लाईव्ह मध्ये. चहा पाणी झालं का सर्वांचं? कुठले माझे बांगडे बांगडे. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये? कोण आहे लाईव्ह मध्ये? प्लीज गुड मॉर्निंग कमेंट करा, बोला. चहा पाणी झालं का? चहा पाणी झालं का सर्वांचं? गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि हॅपी होली. आज आहे होळी. चला पटापट या लाईव्ह मध्ये. चला पटापट या लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग, ताक प्यायला या. कुठली माझी बांगडी बांगडी.
कोण आहे?
मम्मी, फोन चार्जिंगला कोण लावला होता?
आ
चार्जिंग.
काय माहित, पप्पाला लाला वाटते पाय. कोण आहे? सिद्धार्थ नरवाडे. नरवाडे, अरे वा. कुठल्या आहात तुम्ही ताई? मी अकोलाहून आहे दादा. तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे नरवाडे भाऊ? बोला नरवाडे भाऊ, तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे? बोला. आम्ही अकोलामधून बोलत आहे. Good morning, good morning, good morning. Bhumba Bhumba Singh, good morning. Siddharth भाऊ, मी जालना. अच्छा, जालन्यावरून आहे तुम्ही. आम्ही अकोल्यामधून आहे दादा. आम्ही अकोल्यामधून आहे, अकोला जिल्हा, अमरावती साईड. हो, अच्छा, छान छान. तुमचं मूळ गाव कोणचं सिद्धार्थ भाऊ? तुमचं मूळ गाव कोणचं? जालनाच आहे का? प्लीज पटापट या लाईव्हमध्ये सर्वजण. बोला सर्वजण, पटापट बोला आणि लाईक करा सिद्धार्थ भाऊ. शिरसगाव, शिरसगाव म्हणत आहे की काय? अंबाड.
सगळं माझ्याजवळ पाणी आहे.
प्रतीक्षा आहे दीदी, हे तालुका कोणचा आहे पाहा, काय नाव दिलं भाऊने लिहून हे?
अंबा ताल तालुका गाव शेगाव.
शेगाव.
मुळगाव नाही.
बराबर वाचना, शिरसगाव आहे ना.
शिरसगाव.
<laughs> अंबाड तालुका शिरसगाव. अच्छा, मूळ गाव तुमचं हो का? बरं बरं. आमचं मूळ गाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, शेगाव तालुक्यामध्ये.
धन्यवाद दादा आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. जालन्यावरून तुम्ही आमच्या लाईव्हला आले त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, नक्की सपोर्ट करा. आणि रोज सकाळी आठ वाजता लाईव्हला या आणि संध्याकाळी नऊ वाजता लाईव्हला या. बोला सर्वजण प्लीज पटापट लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाही, फ्रीमध्ये असते लाईक सर्वांना. आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सर्व कमेंट करू शकतात, बोलू शकतात. हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही लिहून बोलू शकता. तर प्लीज लाईक करा. वरती मोबाईलमध्ये तीन पॉईंट आहेत, ते टच केले की लाईकचं बटन येते, तर प्लीज लाईक करा. या ताक प्यायला. मनोज जरांगे पाटील च्या गावापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे माझे गाव. अच्छा अच्छा, हो का, जवळ आहे मग. मनोज जरांगे पाटलांच्या गावाच्या जवळ आहे तुमचं गाव, तुम्ही त्यांना भेटत असाल. छान कार्य करत आहेत ते. मनोज पाटील जरांगे पाटील छान कार्य करत आहेत. सपोर्ट करा त्यांना सुद्धा सर्व. प्लीज सर्वजण बोला, लाईक करा. आम्ही चहा वगैरे पित नाही उन्हाळ्यामध्ये, ताकच पितो फक्त. वसंत डोंगरगाव, डोंगरगाव आहे लिहिलेलं की डोंगरगाव लिहिलेलं आहे काय माहिती. गुड मॉर्निंग वसंत भाऊ, बोला. Good morning. दीदी आहे की दादा आहे मला काही माहिती नाही, तरीसुद्धा गुड मॉर्निंग. आणि गावचं नाव सांगा तुमच्या. धन्यवाद आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. चहा झालेला आहे. गुड मॉर्निंग सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. बाहेर आलो आपण आता आवारामध्ये. बोला बोला प्लीज, पटापट बोला. <coughs> चहा पाणी झालं का सर्वांचं? चला लाईव्हला या पटापट. आज आहे होळी आणि कलर वगैरे आणले की नाही? <laughs> लातूर, अच्छा लातूरवरून बोलत आहेत दादा. धन्यवाद दादा, लातूरवरून आमच्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रोज सकाळी आठ वाजता आमच्या लाईव्हला या आणि संध्याकाळी नऊ वाजता लाईव्हला या. रात्रीचा नऊला लाईव्ह असतो आणि सकाळी आठ वाजता, कारण की दिवसभर वेळ मिळत नाही आणि कसं कामावरती जावं लागते आणि वेळ मिळाला तर एखादा शॉर्ट वगैरे बनवावं लागते, शॉर्ट व्हिडिओ. चला बोला, पटापट बोला सर्वजण. प्लीज बोला सर्वजण, पटापट बोला. घेतला का चहा? पेली मी ताक, चहा नाही पेत.
प्लीज सर्वजण बोला, प्लीज कमेंट करा, पटापट कमेंट करा, बोला आणि लाईक करा. कमेंट बॉक्स बंद पडला की काय मला कसं कळेल, त्यासाठी सांगत आहे की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा पटापट. गावचं नाव सांगा, तुमच्या गावचं नाव बोला. नरवाडे भाऊ गेले का? आमच्या आमच्या कमेंट वाचा, वाचत आहे मी तुमच्या कमेंट. हे काय तर नरवाडे भाऊ, आताच तर तुमची कमेंट आली. तुमच्या कमेंट वाचत आहे. हे काय तर तुमच्या कमेंट वाचले मी सर्व. मनोज जरांगे पाटलांच्या गावाकडे राहता वगैरे वगैरे सगळंच तर वाचलेलं आहे. तुम्ही पटापट कमेंट तर करा. मी मोबाईलच्या समोरच बसलेली आहे आणि कमेंटसुद्धा वाचत आहे. बोला, तुमच्या घरी कोण कोण आहे? तुमच्या घरी कोण कोण आहे दादा? आमची दीदी आहे, मोबाईल समोर हात करते. ही आहे. <laughs> बसा, दिसत नाही तुम्ही, बसा, दिसत नाही ना. नरवाडे साहेब चहा घेत आहेत. तुम्ही कुठून बोलता? आम्ही अकोलावरून बोलत आहे दादा. आम्ही अकोलामधून बोलत आहे. अकोला आमचं गाव आहे, अकोला जिल्हा. तुमच्या गावचं नाव सांगा. सर्वजण बोला प्लीज, पटापट लाईक करा. भाजीवाल्याचा आवाज येते याच्यात. <laughs> बोला. तुमचे चहा पाणी? हो, आमचे चहा पाणी झाले. आमचे चहा पाणी झाले दादा. पूर्ण वाक्य लिहा प्लीज, पटापट कमेंट करा, पूर्ण वाक्य लिहा. बोला.
बोला सर्वजण प्लीज, पटापट बोला. हो का करा का पाहिजे? बाहेरच ठेव टावेल, भिजू घालतो मग मी. हं. चला बोला पटापट सर्वजण. हम्म, भाजीवाल्याचा आवाज येत आहे आम्हाला पण. हो, आमच्या आवारामध्ये म्हणजे रस्त्यावरती भाजीवाला फिरत आहे ना, त्यामुळे भाजीवाल्याचा आवाज येत आहे. आता सकाळी सकाळी दहा वाजेपर्यंत भाजीवाले फिरतातच. आज तर नेटवाल्याचं सुरू राहील का?
नेटवर्क म्हणजे
ठीक आहे, नेट कॅफे.
काय सांगलं?
त्याला मग ते पी तर करायला लावावं लागेल.
आज गव्हर्नमेंट सुट्ट्या पाहिजे ना ते गव्हर्नमेंट नाही, गव्हर्नमेंट नाही, धुईमाती आहे ना, धुईमाती सुट्टी देतात गव्हर्नमेंट डिपार्टमेंट.
ते त्याचं काय गोंधळ. बोला.
त्यांनी केले चालू तिकडून हातच चालू पाहिजे ते.
जॉब काय करताय तुम्ही? मी जॉब दादा, जॉब वगैरे काही नाही. मी कोचिंग एका खाजगी कोचिंग क्लासवरती कामाला असते. मुलांचे I D वगैरे बघायचं, मुलांचं I card बघायचं, मुलं कुठं गेले कुठं नाही त्यांच्याकडून सर्व लिहून घ्यायचं. ऑफिसमध्ये चहा पाणी वगैरे करायला खाजगी कोचिंग क्लासवरती असते मी. शेती किती आहे तुम्हाला? शेती वगैरे काहीच नाही दादा आमच्याकडे, एक ताससुद्धा नाही आहे. कारण की आम्ही धावू तेव्हा खाऊ असं आहे. मोलमजुरी करावं लागते, शेती वगैरे काहीच नाही. आणि हे घरसुद्धा सासऱ्यांनीच केलेलं आहे. शेती नाही दादा आमच्याकडे. त्यासाठीच तर लाईव्ह घेत आहे आणि व्हिडिओ बनवत आहे. चला म्हटलं काहीतरी लोक करतात तर आपण सुद्धा करावं, आपल्याला सुद्धा यश येणारच, अपयश तर येणारच नाही. हिंमत ठेवायला पाहिजे. तर मग बघत आहे तुमच्यासारखे सर्व साधे लोक म्हणजे जे चांगल्या मनाचे आहेत ते आम्हाला सपोर्टसुद्धा करत आहेत. तुम्हीसुद्धा सपोर्ट करा.
आमचे शॉर्ट व्हिडिओ बघा आणि शेअर करा. तुम्ही जेवढे जास्त शेअर कराल तेवढेच आम्हाला मदत होणार. तर बोला प्लीज, पटापट बोला.
लाईट चालू आहे तुमची?
प्लीज बोला पटापट सर्वजण. आमची पण तुमच्यासारखीच आहे, तुमच्यासारखी आहे. अच्छा अच्छा, हो का? तुमच्या घरी सुद्धा शेती नाही?
अरे चौकश नाही मग.
हो का दादा? हो या, काळजी नाही जा. दो पाच दहा मिनटं थांब सांग, ये सांग का दहा मिनटं ना
सांगतो ना, मग लावते ना.
थांबा, मग शॉर्ट व्हिडिओ बनवायचा काय. हो का दादा? कारण की आमच्या घरी सुद्धा, आपल्या नरवाड्यांच्या घरी शेती कमीच आहे. नरवाडे लोक जे आहेत ना <laughs> त्यांच्याकडे शेती कमीच आहे, कमीत कमी आहे. बघा तीन एकर आहे, मग तीन एकर तर आहेच तुमच्या घरी. आमच्या घरी तर एक एकर पण नाही आहे, काहीच नाही. म्हणून म्हटलं की कसं आहे ना, शेती बाकीच्यांच्या घरी आहे, आपल्याकडे नाही आहे. नरवाडे नावाच्या लोकांच्याकडे शेतीच नाही आहे.
शर्ट घरी काले घालतं रे, टी शर्ट घाल ना मग.
पाणी कोण ठेवलेलं आहे ते? कोरडवाहू शेती आहे. अच्छा अच्छा, हो का? छान छान. कोरडवाहू म्हटल्यावर तरी छान आहे दादा. शेती महत्त्वाची आहे. तीन एकर म्हटलं तरी तीन करोडची इस्टेट आहे तुमच्याकडे, कारण की शेतीला खूप भाव आहे. चला पटापट कमेंट करा प्लीज, सर्वजण पटापट लाईव्हला या, पटापट कमेंट करा. चला तर मग सिद्धार्थ भाऊ, तुम्ही सबस्क्राईब केलं का मला सांगा. लाईक केलं का, सबस्क्राईब केलं का? आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. चला तर मग आपण भेटू संध्याकाळी नऊ वाजता लाईव्हमध्ये. हो धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि संध्याकाळी नऊ वाजता मात्र नक्की लाईव्हला या, प्रेझेंट राहा. रोज संध्याकाळी नऊला लाईव्ह घेत असते मी, सर्वजण प्रेझेंट राहा. चला तर मग बाय, सी यू. चला होळी खेळा, आनंद क आनंदात राहा आणि सर्व कलर उधळवा. बाय.